लहान मुले टिफिनला पालेभाज्या खात नसतील तर ही नवीन रेसिपी नक्की ट्राय करा. मुले आवडीने टिफिन फिनिश करतील. एक 6 ते 7 पालकची पाने बारीक कट करून घ्यायचे. कणकेचा एक गोळा घेऊन त्याची मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची. त्यावरती 1 चमचा तूप टाकायचं. त्यामध्ये लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरा पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून हे पूर्णपणे चपातीवरती व्यवस्थित पसरून घ्यायचं. आता यावरती खूप सारी बारीक चिरलेली पालक टाकायची आणि याला नंतर चाकूने कट करून घ्यायचं. याचे रोल तयार करायचे आणि एकावरती एक ठेवून याला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आणि गव्हाच्या सुक्या पिठामध्ये बुडवून याचा छान असा पराठा लाटून घ्यायचा. ही रेसिपी अगदी सकाळच्या घाई गडबडीत फक्त 5 मिनिटात देखील बनून तयार होते, तर नक्की करून बघा. पराठा तव्यावरती घालून छान असा अलटून पलटून तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायचा. मुलांसाठी अतिशय हेल्दी आहे, करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.